शुभम दादा नमस्कार, नमस्कार। आ, दादा आजच्या या मैदानामध्ये एक चांगली प्रेक्षणीय बिंजोळ बघायला भेटली मार्शल पाचशे आणि आपला सर्जा एक हजार एक एक चांगली प्रेक्षणीय बिंजोळ बघायला भेटली गाडीला पण स्पीड चांगला लागला आजच्या बिंजोळ बद्दल सांगा ना बिंजोळ बद्दल म्हणजे सांगायचं सा, कारण की आज सर्जा आणि मार्शल ही जोडी आम्ही मागच्या जिंगर मैदानात पण पलवणार होतो तिथं पाऊस झाला त्याच्यानंतर आज काय पालवायचा आमचा विचार नव्हता कारण की वासरू तिकडनं येऊन भरपूर थकला होता पण काल असं वाटलं थोडं फ्रेश आहे त्याच्यामुळं आज काल रात्री म्हणजे साडे अकरा बारा वाजता नियोजन केलं आणि आज चांगली अशी गाडी पळवली सध्या आणि मार्च नक्कीच आता मार्शल म्हणजे एक पब्लिकचा ठाम बैल आणि खरोखर कर आजच्या शर्यतीमध्ये एकदम चांगला स्पीड लागला गाडीला गाडीच्या स्पीड बदल काय बोलाल स्पीड तर काय दोन्ही बैल म्हणजे चांगले तो पब्लिकनं पडतं आणि हा गाडीवर पडतो आणि ओव्हरटेकिंग आहे आमचं वाचव कारण की जशी गाडी समोर दिसेल तसं त्याचं म्हणजे काय त्याला असं वाटतं काय करू ना काय नाही असं करतं कारण की आता जेवढं पण शर्यती झाल्या आणि जेवढी पण बैल त्याच्यासोबत पलवली सर्वांमध्ये चांगला असं पावला पावल सर्जा दादा तुमच्या चेहऱ्यावरच हास्यच कुठेतरी सांगून जाते की येणाऱ्या काळामध्ये कुठे ना कुठं काहीतरी सर्जा करणार आहे आज आपण बघतोय घोटचा सर्जा त्याच्याच पावलावरती पाऊल म्हणजे तसंच कुठेतरी दिसणार आपल्याला आपला सर्जा एक हजार एक दिसते काय बोलाल शंभर टक्के कारण की दादाने असं हिरा म्हणजे शोधून काढलाय का आज मैदानामध्ये सर्व प्रेक्षकांची मन जिंकतोय आणि सर्व त्याचे फॅन झाले कारण की गोडचा सर्जा आणि आज आमचा सर्जा सेम असं म्हणजे कॉफीच जसं लहान होत तेव्हा पलायचं तसंच सर्जा सुद्धा पलतोय दादा सर्जा म्हणजे आता आदात आहे आदात मध्ये पण आपण चांगल्या चांगल्या बॅनर वरती पण शर्यती बघायला भेटतात सर्जाच्या आणि याच्या स्पीड बद्दल काय सांगाल कुठून ना तरी आपल्या गोटच्या सर्जाशीच कुठं म्हणजे त्याच्यासारखा पल किंवा पलाची स्टाईल पण तशीच वाटतंय हो कारण की सेम कोणी पण एकत्र ठेवल्यानंतर छोट भाऊ तो कॉपी आहे त्याची आणि त्याच्या सारखं म्हणजे आम्हाला त्याच्याकडून अपेक्षा आहे पण दादा सगळ्यांच्या नजरा लागलेल्या होत्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये एक शुभम शेठ म्हणजे नक्कीच काही ना काहीतरी घडवून दाखवेल एक इज्जतीचा प्रश्न होता किंवा एक बोलत होते ना की ज्या ठिकाणी इज्जतीचा प्रश्न असतो तेव्हा शुभम शेठ आणि आपला मधुर खंबीर असत तुम्ही त्या त्या मैदानात करून दाखवलं म्हणजे सगळे सगळीकडे प्रश्नचिन्ह उभं होता एक काही जण होती मथूर येतोय की नाही आजारामध्ये आहे नक्की काय होणार आहे आणि त्या दिवशी एक मथूर चार फेरा तीन फेरा पलायचा असं चार फेरे पळून सुद्धा तीन नंबर केला आणि ट्रॅक्टरचा मानकरी ठरला काय सांगाल काय त्याच्याबद्दल बोलायला शब्दच नाही मथुर बद्दल कारण की त्यांनी जे केलंय ते कोणालाच न जमण्यासारखं केले कारण की भरपूर साधा बिनजवड केल्यात आणि भरपूर जेवढी मोठे आणि टॉपचे मैदान आहेत तेवढ्या मैदानामध्ये जायलाय आणि त्या दिवशीचं मैदान मथूरसाठी साठी पण तेवढंच महत्त्वाचं होतं आणि आमच्यासाठी पण तेवढंच महत्त्वाचं होतं कारण की भरपूर जणांचे प्रश्न होते की मथूर संपला पण मथूर अजून दोन वर्ष संपत नसतो हे आम्ही छाती टोकून सांगू शकतो अजून दोन वर्ष कोणी पण एवढ्या समोर टोकणार तर टोकणार शंभर टक्के दादा जेव्हा जेव्हा मथूरवरती बोट उचललं जातं तेव्हा तेव्हा करून दाखवतो असं नियोजन करता म्हणजे काय मनामध्ये ठेवलं होतं बघा आता पहिल्याला पण बरेचशे अडचणी होत मथुर म्हणजे एक नंबर पलणारा बैल आणि एक नंबर कायम म्हणजे त्याच्या सोबत पालण्यासाठी कुठून कुठे गर्दी असते पण त्या मैदानामध्ये काहीतरी तुमची वाईट पण आलेली कारण की काय झालं होतं मथुर भरपूर दिवस आजारी होत्या भरपूर जण असं वाटत होतं की मथूर असं तीन फेरे पल भरपूर दिवस मैदानामध्ये मैदान त्यात एक मैदान पलवा पण मी दादा ला एकच बोललो होतो दादा काय टेन्शन घेऊ नका ज्या दिवशी फॉर्च्युनर माझ्या नसेल त्याच दिवशी आपण बैल पळवेल आणि त्याच दिवशी टॉप टॉप लागणार आणि सेम तेच दादा कसा अंदाज लावताय मथुर बद्दल बघा तुम्ही नेहमी आधात वयापासून मथुर सोबत आहात आणि त्याच्या प्रत्येक गोष्टी प्रत्येक हालचाली तुम्हाला समजत असतात बऱ्याचशा वेळी म्हणजे ना फॅन लोक पण असं करतात की मथुर दाखवा कुठून कुठेतरी मथुर कसा आहे ते बघायचं असतं पण सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणजे एकदम त्याला निरपून जवळून बघत असता त्याच्यामुळे सोशल मीडियावरती पण त्या वेळेस मथुर आपल्याला दिसत नाही अशा वेळेस फॅन्स लोकांना काय सांगाल कारण का फॅन्स लोक कुठे ना कुठे तरी घाई करत असतात फॅन्स असे कारण की काय होते मथुरांचे माहिती नसतं तो मथुर पहिला फॅन लोक पहिलेच सोशल मीडियावर व्हायरल करून टाकतात त्याच्यामुळे आम्हाला भरपूर म्हणजे भरपूर तकलीफ होते पण आता काय त्याचे फॅनच एवढे आहेत पण कोणाला बोलू शकत नाही फक्त एवढंच आहे ही घाई फक्त तुम्ही कडून काय ही घाई नाही झाली तर मग तू तुम्हाला शंभर टक्के टॉपच्या पहिलेच पाहताना दिसतात शंभर टक्के मित्रांनो बघा असं काहीतरी नियोजन असतं आणि शुभम शेट नियोजन करताना नेहमीच प्रत्येक गोष्टीचा विचार करून करत असतात फॅन्स लोकांनी पण थोडंसं समजून घ्यायला पाहिजे कारण का एवढा मोठा नंदी आहे एवढा मोठे नंदीचं नियोजन करायचं आहे तुम्हाला कुठं ना कुठं तरी खुश ठेवण्याचा प्रयत्न त्यांचा असणार आहे मथुरचा असणार आहे आत्तावर आतापर्यंत तुम्हाला खूप सारा आनंद मथुरने दिलेलाच आहे पण बघा पडता काल कुठंतरी असताना तर काही गोष्टी तरी आपल्याला संभालून करायच्या असतात दादा गुलाल त्या दिवशीचा किती महत्वाचा होता आणि काय आनंद होता त्या दिवशीचा त्या दिवशीचा गुलाल म्हणजे भरपूरच महत्वाचा होता आमच्यासाठी दादासाठी म्हणजे आमचे सर्व जे आरचे युप आहे आणि मतूरचे प्राण आहेत त्यांच्यासाठी लाख मोलाचा आमचा गुलाल होता कारण की भरपूर सारे प्रश्नचिन्ह होते त्यामुळे तेवढ्या ना महत्वाने उत्तर दिलं आणि आम्हाला माहिती होत का मसरूच्या घरात दादाच आहे त्या विषयच नाही दोन पहिले तर आम्ही कोणाला सुट्टी देतच नसतो आणि तिसरे पेजाला पण सर्वांनी बघितलं गाडी सुटून आली सुटून नसते आली तर शंभर टक्के इतिहास घडून दाखवला असतं पहिल्यानं दादा इतिहास तर घडतोय जेव्हा जेव्हा घालत आधदात असते ना तेव्हा तेव्हा मथूर काही ना काहीतरी वेगळंच करीत असतं बरेच वेळ असं झालेलं आहे का मथुरच्या घालत आदत द्या शंभर टक्के काही ना काहीतरी करून टक्के काय ना काय करणार आता आदत तर आपला स्वतःचा तयार झालेला आहे संजमतू सुद्धा आमची भरपूर इच्छा आहे आता गाडी चालवायची आणि ही गाडी पण येत्या काळात पडलेलाच आपला आदत पण टॉप स्पीड लावतोय कारण की आणि त्याचा छोटा भाऊ आहे त्याच्यानंतर ही गाडी सुद्धा आमच्या तीन पेजाला पण शंभर टक्के कुठे जिथे काढू तिथे गुलाला दिसणार आणि मुंबईला सुद्धा ही गाडी आमची पावलं लवकर ओके दादा जास्त वेळ नाही घेत मथूरचं कसं काही नियोजन करतात कधी आपल्याला मैदानामध्ये मा दिसणार आहे मथूर अजून तरी थोडे दिवस आरामवरती आहे कारण की काय त्या मैदानामध्ये मा चार रुपयाचे पावला आणि भरपूर लांबचा प्रवास केलाय त्याच्यामुळे थोडे दिवस आराम देऊनच मथूरला बाहेर काढणार दादा आता आपण दिवाळीला बरेचसे नंदी इकडे आणणार पण होतो जसं आपला कॉकटेल झाला बोला किंवा बाजी झाला तसं काही नियोजन करत काय झालं आता, पाव, आता पावसामुळे थोडं इकडं नंदी उतरवली नाही आणि आता दोन्ही नंदी चांगले पलतात आणि चांगल्या मध्ये त्याच्यामुळे जास्त नंदी असल्यानंतर नियोजन होत नाही आणि सर्व गोष्टी दुर्लक्ष होतंय त्याच्यामुळे सध्या तरी हे दोनच नंदी आपल्या बेड्यावर असतील आणि यांचंच नियोजन टॉप मध्ये दिसत नक्कीच दादा याच्याकडे बघता तुम्हाला याचं फ्यूचर काय दिसत आहे सरच्याकडे बघता त्याच फ्युचर आता तुम्हाला सांगत नाही पुढच्या वाईट मध्ये शंभर टक्के सांगणार दादा जाता आता या फॅन फॉलोविंग बद्दल बोला किंवा तुमच्या सोबत असणाऱ्या सवंगडी बद्दल सांगाल किंवा तुमचेच जवळची सवंगडी तुमचा भाऊ गौरव शेठ गौरव शेठ बद्दल काय सांगा गौरव शेठ बद्दल काय जेवढं बोलू तेवढं कमी कारण की गौरव शेठ टॉपचा सुट्टी आहे आणि नियोजन सुद्धा आमचं टॉपचं असतं कारण की आम्ही ए एक एकमत घेऊनच पुढे चालत असतो पहिला दादाचा दा सल्ला नंतर आमचा विचार केला आम्ही जे पण काय असते ते करत असतो त्याच्यामुळं आणि गौरव म्हणजे मतुलची पण सुट्टी मुंबईमध्ये सध्या गौरवज करतोय सध्याचे पण असेल रोज करतोय आणि चांगली अशी सुट्टी करतोय कधी मागे पुढे नाही एकदम परफेक्ट असतो त्याचं काम दादा आजचा ड्रायव्हर सुरेश डायवर गोडपेकर आणि जेव्हा जेव्हा गाडी बसतोय एकदम सुरतच्या बद्दल मी जेवढं बोलू तेवढं कमी आहे कारण की आपला घरचा ड्रायव्हर आहे जेव्हा बोलू त्याला आपल्या गाडीवर बसल तेव्हा दुसऱ्या कोणत्या गाडीवर पण बसत नाही आणि चांगला असं आपल्या घरातलं म्हणजे माझ्या घरचे संबंध आहे सुरत सोबत कधी पण एका फोनवर फेरत आणि आताला विषय असा आहे का बाकी ड्रायव्हर कधी फोन केला फेरा बिरला येत नाही पण सुरज असा आहे का कधी पण त्याला कॉल करा आपण ज्या वेळेला देणार त्याला टायमिंग सांगणार त्याच्या आधीच तो मैदानावर ते हजर असणार म्हणजे जा त्याला एक आवड आहे आणि आमच्यासाठी म्हणजे कधी कुठेही कॉल करतोय म्हणून जास्तीत जास्त ज्या मैदानात सुरत असेल त्या मैदानात मी सुरतच गाडीवरती बसवतो मस्त असो किंवा सर्जा असो दोघांवरती आमचा सुरज ड्रायव्हरच असतो दो आणि एकदम म्हणजे प्रत्येक गाडी आखलतो त्याला आता दोघांचा पण जजमेंट काढलेला आहे त्याच्यानुसार आम्ही त्यालाच बसवत असतो नक्कीच दादा शुभेच्छा तुम्हाला <laughs> या सर्जाच्या गुलाल्यासाठी आगामी वादळ असणार आहे सर्जा आणि याचं सर्जाचं नियोजन मध्ये पण टॉप मध्येच बघायला भेटणार आहे शुभेच्छा दादा धन्यवाद